मागे सर दोन शब्द ऐकून घेशील तुम्ही चांगलं.
अग, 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 अग. अरे बास बास बास.
खात नाही पण धरती आवडते.
नाही, मी तयारीत आहे.
हा, तिच्याच बाजूला टाकलं होय.
अगं, हातातलं नाही घ्यायचं. तर लग्न करून आम्ही डिरेक्टली गावी आलो आणि गावी आल्यानंतर मी आजच्या दिवसाची सुरुवात करतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लग्न झाल्यानंतर जेव्हा आपण गावी होतो तेव्हा एक प्रथा केली जाते की नवरा नवरीला एकत्र बाहेर आंघोळ घातली जाते. आणि तुम्ही आजपर्यंत रीलवरती ते बघितलंच असेल, म्हणजे रीलच्या आधी देखील ही प्रथा व्हायची, कारण रील नंतर ही प्रथा जास्त लोकांपर्यंत पोहोचली. तर मी जे बोलतोय तुम्हाला रीलद्वारे तर कळालंच असेल, आणि जरी नसेल कळालं तरी बाहेर आंघोळ घालतात हे जर मी तुम्हाला सांगितलं असेल आणि तुमचं लग्न झालं असेल किंवा तुमच्या घरातल्या कोणाचं लग्न झालं असेल तर मी जी प्रथा बोलतोय तुम्हाला नक्कीच कळाली असेल. सो आता करूया आपल्या आंघोळीला सुरुवात. त्यासोबत एक गेम देखील होणार आहे आणि ती गेम देखील तुम्ही बघून घ्या.
तिकडं व- हे राहिल्या
ए ए सेटिंग नाही लावायची, सेटिंग नाही लावायची बर का.
दाद्या सोडू नकोस.
दोन्ही हाताने काढ की.
दाद्या सोडू
तर आता ही अंगठी आहे जी माझ- अंगठीच बोलतोय, सुपर आहे जी माझ्या चिमट्यातली प्रतीक्षाला सोडवायची आहे.
हा, सुरी स्त्री सोडू नकोस.
आज थोडा वेळ कर ना मी <laughs>
ए, अरे चिमट्यातलं सोडवाय, चिमटा घ्यायचं नाही.
सोडू नको श्रीकांत.
अगं दोन्ही हाताने सोड की, दोन्ही हाताने
अहो
आता आमची सून आहे प्र-
अरे
सोडली.
ए ए ए आय.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. परत.
हा, आम्हाला आम्हाला कळत नाही ना सेटिंग. चल.
अगं परत पण हेच होणार आहे.
नाही पण सोड.
बर,
त्यानं हात ढिला केलाय.
दोन्ही हाताने सोड प्रतीक्षा.
थोडा वेळ खेळू आता अजून.
चावायचं नाही ह्या अंगात.
नाही चावायचं.
चवायचं.
हा
चव बाय.
नाही वहिनी आमची व्हेज आहे.
सुटला.
आता तुझ्या हातात धर.
आता तू असं घे, अशी अशी घे, अशी.
हा,
बाबा तिकडं बघ कसं असतं, तिकडनं बघ कसं असतं.
आता दाद्याला
आता आता
हे एवढा अवघड होय, मग सुटणार कसं ही?
तर नाही असं
आणि तुला फक्त एका हाताने, हा
सोडू नको आता.
ओके ओके, ठीक आहे.
आता एकाच हाताने सोडतो.
एका हातात
एकाच हाताने सोडवायचं.
आता नाही, आता नाही.
काय? अजिबात नाही ना. मग तू कॉपरेट करायला पाहिजे मला.
तिकड त्या बघला घालायची बाहेर.
बरं हा, मग हे सोड ना, माझं बोट सोड.
सोडू नको.
मला चावणं अलाउड आहे का? चावणं अलाउड आहे का मला?
नाही,
नाही नाही.
सोडूच नको आता.
सोडू नकोस आता, अजिबात सोडू नकोस.
आईच्या गावात
कसं आहे, कसं आहे?
आतल्यात फिरते सुपारी.
नाही, सुपारी तर सोडवायची.
अजिबात सुटली नाही पाहिजे लवकर.
नको सोडू, नको नको सोडू, नको सोडू, नको. कानात सांगते ते सोड म्हणून. काय ना लागायची.
अगं अंगठा दुखायला लागला.
कशाचं पान खायचं आहे लावायचं.
पान खायचं असतं पान.
झाले का झोप झाली?
पान काय का?
पान खायचं असतं पान.
तू कॅमेरा घेऊन ये.
पान खायचं असतं. चार्जिंग नाही जात, चार्जिंग.
दुसरी बॅटरी आहे बॅग मध्ये, माझ्या लॅपटॉपच्या बॅग मध्ये.
पान पान नाही आणलं.
पानाचं असतं, पानाचं पान खायचं.
सोड ना.
वहिनी, अजिबात सोडायचं नाही.
नाणे पान भरवून आणा.
ए बाबा, कानात सांगतो बघ बघ काय काय.
नाही नाही, आजचा गो म्हणलं. अगं, हात लावू नको देऊ.
ए, शिव्या देऊन खेळताय तुम्ही सुपारी. शिवी नाही हो.
तुमच्या बाण असं खेळलो होतो.
सोडू नको म्हणजे नवरा.
अगं तुझा फोटो निघतो या.
आ,
काढली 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 बघ.
अगं सोड ना, अगं सुपारीच कुठे ते जातात.
नको नको नको. तू लेफ्ट, हा, तू त्या हाताने भरवणार आणि ती तुला ती तुला राईट हँड भरवणार.
तिकडनं घे. मागणं घे.
पण भरवून द्यायची नाही हा काय खाय, अजिबात नाही खायची.
खाऊ नको तोंडात खाऊ नको.
तू किती लाव ताकद लाव, लाव ताकद लाव.
खायची नाही ना, झालं झालं.
अबे तू ताकद लाव, तिला भरवायची, तू अजिबात खायची नाही.
अच्छा, दोघं वाटून खाऊ आपण.
नाही, अरे हसू नको, हसू नको बाई, हसली की फसली.
काल वहिनीने मला चारली हळद. अगं, पोचू तर दे तोंडापर्यंत.
कर की कर.
खाऊ नकोस.
बस बस बस.
अगं पण दिसना.
खाल्ली हो, खाल्ली खाल्ली.
नाही खाल्ली, नाही खाल्ली.
तोंडात घाल की तिच्या.
वहिनी, आपल्याकडं आता आपण राईट हँड साईडने आहे, त्याला लेफ्ट हँड साईडने.
आता तू उठ आणि दोन्ही हाताने चारायचं. हा, दोन्ही हाताने चारायचं.
लेफ्ट हँड साईडने एवढी ताकद नसते.
काय आहे तुझं? दोन्ही कुठलं आहेस तू?
मधल्या.
थांब थांब.
हा, नाही, खांद्यावर घाला, खांद्यावर घाला.
का इकडून इकडून.
आता जेवढी ताकद असेल तेवढं पण भरवायचंच.
तो बी हात लाव.
तो बी हात लावायचा.
अरे,
ऐ,
दोन्ही हातात
दोन्ही हाताने चारायचं.
हिच्या वेळेस नियम वेगळे का?
लाव दोन्ही हात.
भरवा लगेच, हसवा आणि भरवा, बस संपला.
चार चार.
खाल्ली.
खाल्लीच की त्यानं. सगळं भाऊजी हारता एक क्रोली नसल्यामुळे.
काय मला तुम्ही साईडच चेंज केली ना, साईडच चेंज केली.
आता मी माझ्या जाऊ का नाही घेणार.
आपले पितुरींनी गेले. वहिनी हळू,
बंडे वाईट
आपण त्याला मारू.
त्याचं घर उन्हात बांधू आपण.
वाईट होता आंघोळी.
झालं झालं ना.
तांदूळ दे तिला. थोडं थोडं टाक.
तुटला की दुसरा बांधू.
तिचे पाय बघ किती मेस चकुलीच.
त्याच्यानी माणसं जर का दिस धरायला गेलं तर ते बसेल झुमकं.
अं?
गाठ सोडू.
नाही सोडली.
गाठ सोडा तेवढी.
हा.
ठेवा तिथं.
पायाच्या मध्ये, दोन्ही पायाच्या मध्ये ठेव. स्त्री इकडं शेंडा करते.
आणि करा आंघोळ आपली.
पण हिला ह्या बाजूला घ्या.
वहिनी, ओ वहिनी, एक बी त्यांना हाताला लागू द्यायचं नाही.
अशीच धरायचं. हा, एक बी आम्हाला लागतं, आम्हाला लागतं, आम्हालाच पकडू दे, तू नको पकडू.
तुमच्याकडे दोन हात आहे ती.
हा, तू एका हाताने ध्यान ठेव.
हा.
कोणाला? हिला. हिला.
दोन्ही हाताने धरेल. <laughs> तयारीत.
ए, तू ताटलीवर हात ठेव खाली.
वहिनी, कॅश करायला लागेल.
दोन्ही हात लावा की, दोन्ही हात लावा.
माशीच पकडू का आता?
परत तिला हात लाव.
माझ्या पक्षात काय आहे की नाही?
योग हात टाका,
आताच कुठं हात काढ बाजूला.
त्यांच्याकडं त्या बोलण्यात तुला गुंतवते ती.
ते हात नाही पकडायचा.
अरे, हात नंतर घालायचा असतात, आधी नाही.
हा, बस वहिनी
हात मध्ये ठेवायचं नाही.
हा.
किती जागा सोडायला होतोय सगळे, तुला देऊ काय?
हे नाही नाही, हात पाण्यात नाही.
हात काढ, हात काढ, हात काढ. चुकीचं दिसतंय अगं.
थांब की जरा, तुझे दोन्ही हात आहे.
ला- लांब ठेव की हात.
माझ्या एका हाताला जागा दे जरा.
अगं प्रतीक्षा, लांब ठेव हात.
हात नाही पण धरते वाटतंय थोडं.
नाही, मी तयारीत आहे.
हा, तिच्याच बाजूला टाकलं होय.
अगं, हातातलं नाही घ्यायचं.
अगं घेतलं सगळं.
त्या हातात जमा कर की श्रीकांत, ह्या हातात.
नाही नाही नाही, एकच हात.
जमा करायचं, पटपट जमा करायचं. वहिनीला शाणी आहे.
तिकडे टाकते तिच्या हिश्श्यात.
तिकडे टाकतीये.
अरे दाखव की.
मॅच फिक्सिंग चालू आहे इथं.
टाकू नको आंटी, टाकू नको लवकर.
हा बघा.
आंटी लवकर.
सगळंच घेतलं रे.
ओढून किती त्याच्या हातात.
आणि हे पण छान आहे बरं का, हातात आहे ना, तीन चार घेते, तिला हातातला देते.
अरे दाखवा ना, एवढंच होय.
एवढं सापडलं मला, एवढं सेमच आहे, सेम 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 आहे.
नाही, ते जास्त आहे वहिनीच.
तू पण गेलास तिकडं.
नाही, जास्त आहे वहिनीच आहे.
ते
वहिनी, हातातले काढून टाकू नका त्याच्यात वाढायसाठी.
ए, मा-
अगं, अगं, अक्के इकडे चिटिंग आहे.
कुणाला?
तिला सगळा सपोर्ट, मला काय नाही.
आता कपडे काढ.
सपोर्ट नाही सगळ्यालाच आहे, तुलाच नाही. आता ती सपोर्ट देणार आहे परत तुम्हाला.
अख्खा व्हिडिओ दिसते ते.
ते लग्नात दिसावं म्हणून वाढवलंय.
ए ए श्रीकांत, ते कारण टावेल लाव.
बर.
टावेल लाव.
ए चंपी करते काय तू?
असू द्या की, सवय लावून घेते.
हे नवरत्न तेल द्या जरा.
ए ते दे ना ते.
ए, नुसतं डोक्यावरच वत.
नाही नाही.
डोक्यावर डोक्यावर वत प्रतीक्षा.
काळजी करते का पाण्याचा तुटवडा इथं हा?
नाही नाही, पाणी आहे, आपण टँकर मग.
नको म्हणते. नको तेच सोडायला.
हा ठेव, हात हातावर घालतो.
अग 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 अग. अग, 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 अग. अरे बास बास बास. आ!
ए ह्यो भाऊजी राहिलाय बघ.
बंद करू का?
ए असं चालू थांब, मी बघतो हा, मी बघतो हा. अंगात असं हा जाऊ दे झाडून, पाणी संपलं पाहिजे आज सगळं. पाणी आता रे हाणता हाना हाना कोचून. आंघोळ नाही केली मग आंघोळ घालते ती.
आईच्या गावात भिजव की यार, भिजव. हाऊस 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 हाऊस. ए भिजव आर, भिजव की.
ए अरे अरे आले का आले का आले का? आले का आले का? आले का? अरे गाव गावला नाही भाऊजी.
तिथं तुम्हाला जायचं आहे. माग सर दोन शब्द ऐकून घेशील तुम्ही चांगलं. खरं ना काय? आता जंगलवाडीत पाट काढा खाली.
पाईपलाईन काढली होतीच फोडून आणू. ए, कांचन, धर किती
जर की इथं आता ते सुचतंय का खाली धरायचं? ए, ये पुढं. कपडे बदला.
कपडे इथंच बदलणार ना?
कोण आलाय ना? आणि आता ब- ज- जनावराला लागतंय किती काय.
हो, कशाला आप्पाच्या वाट्याला गेलीस?
हे आप्पा आहेत, हे आप्पांची बायको आहे आणि आप्पांची वहिनी. भिजवा की, भिजवा की, आ भिजवा की, आ भिजवा की.
कशाला?
बायकोला.
परत थंडावली तर परत शेकवायची कुणी?
तुमची बायको म्हणून होय?
आप्पा कसला डांबर टाकलाय नवीन आता.
कुठे?
हे काय शेकवायला.